नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. छोट्याशा अंतराळानंतर पुन्हा एकदा तुमचं आमचं आनंदाचं पान वाचनानंदासाठी सज्ज झालंय, तेव्हा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणुका झाल्या त्या काळात बरीच राजकीय, अराजकीय, फिक्शन या सदरात मोडणारी अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. त्या सगळ्या पुस्तकांविषयी गप्पा व्हायच्या आहेत, तेव्हा आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया एका अनुवादानं. झोरान झिवकोविच या सर्बियन लेखकाच्या पुस्तकाचा अगदी नुकताच प्रकाशित झालेला अनुवाद द लायब्ररी हा नितीन रिंढे यांनी केलाय. रिंढे सर स्वतः लेखक आहेत, मोठे समीक्षक आहेत आणि मुख्य म्हणजे उत्तम वाचक आहेत. त्यांनी अनुवाद केलाय द लायब्ररी या पुस्तकाचा, ज्याविषयी आजच्या आपल्या गप्पा आहेत. रिंढे सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये. आणि अगदी पहिला माझ्या मनातला प्रश्न म्हणजे सर्बियन लेखक झोरान झिवकोविच यांच्याविषयी तुम्ही सगळ्यात आधी आम्हाला सांगावं सुरुवातीला.
युरोपमध्ये ज्या अनेक भाषा आहेत त्यापैकी एक छोटीशी भाषा आहे सर्बियन, आणि त्या भाषेमध्ये लिहिणारा हा समकालीन लेखक आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून तो कादंबऱ्या लिहितो आहे. त्याच्या आतापर्यंत वीस बावीस कादंबऱ्या प्रसिद्धही झालेल्या आहेत. त्याच्या कादंबऱ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या आकाराने छोट्या असतात, परंतु त्या कादंबऱ्या म्हणजे बहुतेकदा छोट्या छोट्या कथांची किंवा प्रकरणांची मालिका असते.
अच्छा.
आणि झिवकोविचचं आणखी एक वैशिष्ट्य असं की तो ज्या प्रकारचं फिक्शन लिहितो आहे, कथा किंवा कादंबऱ्या लिहितो आहे, ते सायन्स फिक्शनपासून तर वास्तववादी म्हणजे रिअलिस्टिक फिक्शनपर्यंत जी एक मोठी रेंज आहे त्या रेंजमधलं लेखन तो करतो.
हम्म. हम्म.
त्याच्या कादंबऱ्यांना साधारणतःपणे साधारणपणे फॅन्टसी फिक्शन म्हणून ओळखलं जातं, परंतु तो वेगवेगळ्या प्रकारचे कहाण्या रचत असतो असं आपल्याला दिसेल. समीक्षकांनी त्याच्या कादंबऱ्यांना सायन्स फिक्शन असंही लेबल लावण्याचा प्रयत्न केला आहे किंवा एक वेगळ्या प्रकारचं अवास्तव किंवा अतिवास्तव तो आपल्या कादंबऱ्यांमधून मांडतो असंही म्हटलेलं आहे.
हम्म.
त्याचं स्वतःचं म्हणणं असं आहे की तो वास्तव आणि कल्पित यांची हे मिसळून एक नव्या प्रकारचं फिक्शन रचत असतो.
हम्म.
त्याचं असं म्हणणं आहे की आपल्याला आपलं जीवन जर समजून घ्यायचं असेल तर फक्त भौतिक किंवा वस्तुनिष्ठ वास्तव मांडून चालणार नाही, तर त्यासोबत आपल्याला आपल्या जीवनाचं एक महत्त्वाचं अंग जे असतं, अद्भुताचं अंग, त्याच्याही शक्यता आपण चाचपल्या पाहिजेत.
हम्म.
आणि त्यामुळे झिवकोविच नेहमी अशा प्रकारच्या कथानकांची रचना करतो की ज्यामध्ये अद्भुत आणि आपलं वास्तव यांचा मेळ घातलेला असतो. याच मालिकेतली लायब्ररी ही त्याची कादंबरी आहे, ही लघु कादंबरी आहे आणि यामध्ये पुस्तक हे केंद्रस्थानी आहे.
हम्म.
छोट्या छोट्या सहा कथा आहेत किंवा प्रकरण आहेत असं म्हणा.
हम्म.
प्रत्येक प्रकरणामध्ये पात्र बदलतात, परंतु एक पात्र कायम राहतं आणि ते म्हणजे पुस्तक. झिवकोविचच्या बऱ्याच कथा कादंबऱ्यांमध्ये पुस्तक, लेखक, वाचक या आशयालाच स्थान मिळालेलं आहे किंवा या आशयसूत्रांनाच स्थान मिळालेलं आहे. याचं कारण असं की तो साहित्य, लेखन, पुस्तकांचं वाचन आणि त्याचा वाचकांवरती आणि समाजावरती होणारा परिणाम या विषयावर गंभीरपणे चिंतन करतो आणि त्याला जे प्रश्न पडतात किंवा संभाव्य उत्तरं त्याला जाणवतात ती तो फिक्शनच्या माध्यमातून मांडायचा प्रयत्न करतो.
हं, हं. हो.
आज वीसपेक्षा अधिक भाषांमध्ये त्याच्या कादंबऱ्यांची भाषांतरं झालेली आहेत आणि त्याच्या लायब्ररी या पुस्तकाला बेस्ट फॅन्टसी फिक्शन अवॉर्डसुद्धा युरोपमधलं मिळालेला आहे. त्यामुळे तो एक महत्त्वाचा लेखक मानला जातो.
खरं तर आता आपले म्हणजे माझा प्रश्न होता झिवकोविच यांच्याबद्दलचा आणि तुम्ही त्या त्या अनुषंगाने लायब्ररी हे हे जे पुस्तक आहे ज्याचा अनुवाद तुम्ही केला त्याबद्दलही सांगितलं. मला प्रश्न पुढचा हा आहे की हे द लायब्ररी पुस्तक आणि हा लेखक हे तुम्हाला कुठे सापडले, तुम्हाला कुठे वाचायला मिळालं आणि म्हणजे काय आवडलं, काय भावलं तुम्हाला की तुम्हाला असं वाटलं की हे आपल्याला मराठी वाचकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे?
लायब्ररी हे पुस्तक दोन हजार तीनमध्ये प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर लगेचच ते इंग्रजीमध्ये आलं, कारण झिवकोविच सर्बियनमध्ये जी जी फिक्शन लिहितो ते एक दोन वर्षात लगेच इंग्रजीमध्ये भाषांतरित होतं. आता त्या काळामध्ये मी आणि माझे काही समवयस्क मित्र हे जागतिक साहित्य अधाशासारखे वाचून काढत होतो. दोन हजारच्या नंतर विशेष करून निखिलेश चित्रे त्यामध्ये एक प्रमुख नाव आहे.
हो.
आम्ही वेगवेगळे लेखक शोधत असू आणि त्यांची पुस्तकं शोधत असू. त्या काळामध्ये लँडमार्क ही एक चेन स्टोअर होतं आणि मुंबईत त्यांची दोन दुकानं होती.
हं.
तर त्या दुकानांमध्ये आम्हाला हे बरंचसं जागतिक साहित्य मिळत असे. तर त्यामध्ये आम्हाला झिवकोविच सापडला.
अच्छा.
आता झिवकोविच आवडण्याचं कारण एक वैयक्तिक कारण असं आहे की त्याच काळामध्ये मी नेमकी बुक्स ऑन बुक्स किंवा पुस्तकांविषयीची पुस्तकं जास्त वाचत होतो, ज्याला लिटररी नॉवेल असं म्हणतात.
हं, हं. हं.
अशा कादंबऱ्यांच्या आम्ही शोधामध्ये होतो, लिटररी फिक्शन लिहिणाऱ्या लेखकांच्या शोधामध्ये होतो.
हं. हं.
आणि नंतर काही वर्षांनंतर मी त्यावरती लीळा पुस्तकांच्या हे पुस्तकही लिहिलं जे दोन हजार सतरामध्ये प्रसिद्ध झालं.
हो. हो.
त्याच्यामध्ये जगभरातल्या वेगवेगळ्या भाषांमधल्या बुक्स ऑन बुक्सविषयी मी लिहिलेलं आहे.
हं, हं.
तर त्यापैकी एक झोरान झिवकोविच होता की त्याच्या सलग चार पाच कादंबऱ्या वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा लेखकांविषयी, लेखनाविषयी, लेखनाच्या प्रक्रियेविषयी, पुस्तकांविषयी, वाचकांविषयी अधिक लिहितो, वाचनाविषयी लिहितो.
हं. हो.
आणि म्हणून मग मी अधिकाधिक त्याचं फिक्शन किंवा जे जे साहित्य मिळालं ते वाचत गेलो. तर त्यातला हा एक सापडलेला हे एक पुस्तक आहे माझं सापडलेलं लीळा लायब्ररी नावाचं.
हं, हं.
हां, आणि आत्ता एक लेख मी लीळा पुस्तकांच्यामध्ये झिवकोविचवर लिहिला होता, कारण त्याचं लायब्ररी हे पुस्तक मला त्यावेळी आवडलं होतं आणि त्याच पुस्तकावर विशेषतः तो लेख होता.
हं. हो. हं.
हे पुस्तक माझं दोन हजार सतरामध्ये प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर आता एक चार पाच सहा वर्षानंतर अभिषेक धनगर या लायब्ररी या पुस्तकाचे मराठीचे प्रकाशक वॉल्डन पब्लिकेशनचे, त्यांनी मला विचारलं की तुम्ही हे पुस्तक भाषांतरित कराल काय?
हं, हं.
तर माझा आवडता लेखक असल्यामुळे नाही म्हणण्याचा काही प्रश्न नव्हता, त्यामुळे मी लगेचच होकार दिला आणि त्या पुस्तकाचं भाषांतर केलं.
हं, हं. अ, खरं तर माझा पुढचा प्रश्न हाच असणार होता अ, सर, की कसं आहे की मराठी भाषेत आपल्याला अ, अनुवादित केलेलं साहित्य बरंच वाचायला मिळतं. मग प्रादेशिक भाषांमध्ये तसं काही अ, प्रश्न नसतो, कारण बऱ्याचदा लो लेखकाला, अनुवादकाला दोन्ही भाषा येत असतात. पण आता सर्बियन भाषेतला लेखक, जरी तुम्ही आम्हाला सांगितलं की ते इंग्लिशमध्ये साहित्य प्रसिद्ध होतं, कधी कधी असं होतं का अनुवाद करताना की अरे लेखकाला काही वेगळं म्हणायचं असू शकतं का, त्याच्या भाषेत काही वेगळं असेल का, थोडे चॅलेंजिंग असतं काम?
अतिशय चॅलेंजिंग असतं.
हं.
ज्यावेळी आपण एका तिसऱ्याच भाषेतलं पुस्तक जे इंग्रजीमध्ये भाषांतरित झालेलं आहे ते आणखी तिसऱ्या मराठी भाषेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी ते आणखी अवघड बनतं काम.
हं. हो.
तसंही भाषांतर हे अवघडच असतं आणि तिथे आपल्याला आधीच्या भाषांतरकाराने जे काम करून ठेवलेलं आहे त्या पायावर आपल्याला आपली इमारत उभी करावी लागते.
हो. सर, परत एकदा ना पुस्तकाकडे येऊया. पुस्तकाविषयी तुम्ही सांगितलं, त्या म्हणजे कादंबरीविषयी सांगितलं, कादंबरीचं सगळ्यात केंद्रबिंदू कसं पुस्तक आहे त्याविषयी सांगितलं, पण त्याचं जे मुखपृष्ठ आहे म्हणजे मराठी पुस्तकाचं, ते सुद्धा खूप वेगळं वेगळ्या पद्धतीचं आहे. आणि जेव्हापासून आपण गप्पा मारणार हे कळलं तेव्हापासून मी जे चाळते आहे तर ते वारंवार मुखपृष्ठ असं वाटतं की ते काय त्याच्या मागचा थॉट असेल, काय विचार असेल, तर मला थोडक्यात त्याविषयी पण जाणून घ्यायला आवडेल.
हे मुखपृष्ठ इंग्रजी भाषांतराच्या आवृत्तीला जे मुखपृष्ठ आहे तेच आपण मराठीसाठी ठेवलेलं आहे.
अच्छा. हं, हं.
हा निर्णय प्रकाशकांनी घेतलेला आहे, कारण त्यांना ते आणि मलाही ते मुखपृष्ठ फार आवडलेलं होतं.
हं, हं. हं, हं.
हे युशन इतो नावाच्या एका जपानी चित्रकार स्त्रीने काढलेलं चित्र आहे.
ओ. अच्छा.
आणि सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे झोरान झिवकोविच यांच्या कादंबऱ्यांची अलीकडे जी भाषांतरित आवृत्त्या प्रसिद्ध होत आहेत, एक सिरीजच निघालेली आहे, त्या सर्व आवृत्त्यांची मुखपृष्ठ ही युशन इतो यांनीच केलेली आहेत आणि ती एका विशिष्ट शैलीमध्ये केलेली चित्र आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आता आपल्याला ती शैली वेगळी वाटते याचं कारणच मुळात ते भारतात तयार झालेलं चित्र नाही, ते एका वेगळ्या सामाजिक सांस्कृतिक परिवेशामध्ये तयार झालेलं चित्र आहे.
हं, हं.
ते एका जपानी चित्रकर्तीने मी म्हटलं तसं काढलेलं चित्र आहे, पण ते फारच आकर्षक आहे.
हो.
आणि जर आपण कथा जेव्हा आपण वाचतो त्यावेळी आपल्या असं लक्षामध्ये येतं, त्या म्हणजे ती कादंबरी वाचल्यानंतर, की त्याच्या आशयाशी ते अगदी मिळतं जुळतं आहे किंवा एक प्रकारे त्या आशयाकडे आपल्याला खेचून घेणारं आहे, पुस्तकाकडे आतमध्ये खेचून घेणारं असंच ते चित्र आहे.
हं. हं. हं, हं. मला खरं तर जोडलेले दोन प्रश्न. एक तर जागतिक साहित्य आपल्या मराठी लोकांपर्यंत फारसं पोचत नाही, असे अनुवाद आले तर नक्कीच आपल्याला ते वाचायला मिळतात. पण म्हणजे आता जसा सर्बियन लेखकाबद्दल आज आपण बोलतोय तर तितकंसं आपल्यापर्यंत पोचत नाही. तर एक तर ती दरी कशी दूर करता येईल, आणि तुम्हाला आजच्या निमित्ताने, आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणखीन काही पुस्तकं आहेत का जी तुम्ही इतक्यात वाचली किंवा मराठी वाचकांनी ती आवर्जून वाचली पाहिजे, तर दोन्हीबद्दल सांगा.
असं आहे की आपण ज्यावेळी जागतिक साहित्य किंवा आपल्या भाषेच्या पलीकडे जाऊन इतर भाषांमधलं साहित्य वाचतो त्यावेळी एक नवं विश्व आपल्यासाठी खुलं होत असतं.
हं, हं.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक वाचकाने आपल्या भाषेच्या पलीकडे जाऊन, म्हणजे आपल्या भाषेतलं पुस्तक तर वाचलंच पाहिजे, परंतु आपल्या भाषेच्या पलीकडे जाऊन भारतीय भाषांमधलं किंवा इतर जगातल्या इतर भाषांमधली पुस्तकंसुद्धा आपण वाचली पाहिजेत आणि वाचतात लोक.
हं.
याचं कारण असं की एक प्रकारचं कुतूहल असतं. कुतूहल हा आपला गुणधर्मच आहे आणि साहित्यामध्ये जे कुतूहल असतं ते वेगवेगळ्या भाषांमध्ये लेखक काय लिहितात याबद्दलचं असू शकतं.
हं. हो.
आत्ता अलीकडे म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मराठीमध्ये कुठल्या प्रकारची पुस्तकं भाषांतरित होईल हे काही सांगता येत नाही, कारण भाषांतराचा जो काही उपक्रम आहे किंवा प्रकाशन व्यवस्था आहे ती बरीचशी बाजारपेठेवरती अवलंबून असते.
हो. बरोबर आहे.
आपल्या भाषेमध्ये ते पुस्तक खपेल की नाही याचा पहिल्यांदा प्रकाशक करत असतो विचार आणि त्यातून मग नंतर भाषांतर होतात. पण आणि बऱ्याचदा काय असतं, आपल्याला माहिती आहे की चांगलं दर्जेदार पुस्तक, उत्तम दर्जाची कादंबरी, गुणवत्तेची कादंबरी आणि बाजारपेठेत यशस्वी होणारी कादंबरी याच्यामध्ये अंतर असतं.
हं.
लोकप्रिय साहित्य वेगळं आणि गंभीर दर्जेदार साहित्य वेगळं असंही बऱ्याच वेळा होतं.
हो.
त्यामुळे फार कमी दर्जेदार साहित्याचं भाषांतर मराठीत झालेलं आहे असं मी म्हणेन.
हं.
पण जे काही मराठीत भाषांतर अशा प्रकारचं झालेलं आहे ते आपण आवर्जून वाचलं पाहिजे. म्हणजे अगदी अलीकडच्या काळामधली मी तुम्हाला उदाहरणं सांगेन की जुझे सारामागो हा पोर्तुगीज लेखक ज्याला नोबेल पारितोषिक मिळालं होतं, त्याच्या ब्लाइंडनेस या कादंबरीचं भाषांतर भालभोळेंनी केलं.
हं. हं, हं. हं, हं.
ही अत्यंत श्रेष्ठ दर्जाची कादंबरी आहे आणि माणसाला अत्यंत खोलवरचा अस्वस्थपणा आणणारी कादंबरी आहे.
अच्छा. हं, हं, हं.
अशा अनेक कादंबऱ्या आहेत की ज्या आत्ताच्या अवस्थेबद्दल माणसाच्या बोलतात आणि त्यातल्या काही मराठीत आल्या आहेत. उदाहरणार्थ मुराकामीच्या बऱ्याचशा कादंबऱ्या मराठीमध्ये आल्या आहेत.
हो, मुराकामी. हो.
हारुकी मुराकामी हा जपानी लेखक आहे आणि तो आता बऱ्यापैकी मराठीमध्ये वाचला जातो आहे.
हं.
त्यानंतर ओरहान पामुक यालाही नोबेल मिळालं आहे, हा तुर्की लेखक आहे.
हो, ओरहान. हं.
त्याची माय नेम is red ही कादंबरी मराठीमध्ये गणेश विस्पुते यांनी भाषांतरित केली होती.
हं.
आता बघा, आत्ता जे काही वेगवेगळ्या मीडिया उपलब्ध होत आहेत, प्रसारमाध्यमांमधून आपल्याला वेगवेगळ्या कलाकृती उपलब्ध होतात, त्याचाही आपल्याला यासाठी फायदा करून घेता येऊ शकतो.
हं. अच्छा.
म्हणजे one hundred years of solitude या मार्केजच्या कादंबरीवर ते आधारित वेबसिरीज आता नेटफ्लिक्सवर सुरू झाली आहे, तर ती आपल्याला बघता येते.
ओह!
किंवा हुआन रुल्फो नावाचा आणखी एक लॅटिन अमेरिकन लेखक आहे, त्याची पेद्रो पारामो नावाची एक छोटीशी कादंबरी आहे, ती फारशी कुणाला माहीत नाही, पण तिच्यावरचा पण एक सिनेमा आता सध्या नेटफ्लिक्सवरती आलेला आहे.
हं, हं. हं, हं.
तर जागतिक दर्जाच्या साहित्याच्या साहित्यावरती आधारित फिल्म्स येत आहेत, त्याची भाषांतरं होत आहेत आणि सिरीज येत आहेत.
हं, हं.
असं जे वातावरण असतं आणि लोक त्याचा आस्वाद घेत आहेत, तर ते हेल्दी असतं कुठल्याही भाषेसाठी, साहित्यासाठी आणि संस्कृतीसाठी.
हो.
तर आपल्या भाषेमध्ये सुद्धा, मराठीत सुद्धा अशा प्रकारची भाषांतरं व्हावीत आणि मराठी वाचकांनी त्याला प्रतिसाद द्यावा. मुख्य म्हणजे चांगलं काय वाईट काय हे त्यातूनच कळतं, त्यातूनच अभिरुची विकसित होते आणि मग आपल्याला काही मानदंड ठरवता येतात की चांगलं साहित्य कशाला म्हणायचं आणि नुसतं निव्वळ आपलं खपाऊ साहित्य कशाला म्हणायचं.
हो. हो.
तर त्यासाठी भाषांतर खरं म्हणजे आरशासारखं काम करतात. आपण कुठे आहोत ते आपल्यालाच कळतं.
हं.
जागतिक साहित्य वाचल्यानंतर मराठीत कोणत्या प्रकारचं साहित्य लिहिलं जातं किंवा आपण कोणत्या प्रकारच्या लेखकांना मोठं म्हणतो हेही आपल्याला कळतं. आणि म्हणून म्हटलं की ते आरशासारखं आपल्याला आपलंच प्रतिबिंब दाखवतं की आपण आपली अभिरुची काय आहे त्याचं प्रतिबिंब आपल्याला त्यात पडलेलं दिसतं.
नाही, खरंच सर, आज म्हणजे खरं तर आपण द लायब्ररीच्या निमित्ताने गप्पा मारायला सुरुवात केल्या होत्या, पण एकूणच जागतिक साहित्याबद्दल कितीतरी लेखकांबद्दल तुम्ही आम्हाला माहिती दिली आणि खरोखरच माझी खात्री आहे की आजच्या गप्पांनंतर, या गप्पा ऐकल्यानंतर आपले जे वाचक आहेत, जे आवर्जून हा कार्यक्रम बघतात, त्यांना सुद्धा नवीन पुस्तकं वाचण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि ते लोकंसुद्धा अशा पद्धतीचे हे जे नवीन पुस्तकं आहेत ज्याच्याबद्दल तुम्ही सांगितलं, जे नवीन लेखक आहेत त्याबद्दल तुम्ही सांगितलं, त्या त्यांची पुस्तकं आवर्जून वाचतील. आणि अर्थात द लायब्ररी हे जे पुस्तक अगदी नुकतंच प्रकाशित झालेलं आहे त्याच्याबद्दल सुद्धा आम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे. त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. ते पुस्तक जास्तीत जास्त लोकांपर्यंत, वाचकांपर्यंत पोचावं अशी आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आज तुम्ही वेळ दिलात त्यासाठी खूप खूप आभार. आता वेळ झाली आहे टॉप फाईव्ह पुस्तकांबद्दल जाणून घेण्याची. पुण्याच्या भावार्थाची कीर्ती जोशी सांगते वाचक प्रिय पुस्तकं कोणती ते.
नमस्कार, मी कीर्ती जोशी. टी डब्ल्यू जे फाउंडेशनच्या भावार्थमधली टॉप फाईव्ह पुस्तकं बघूया. या आठवड्यातलं पहिलं पुस्तक आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. नीलांबरी जोशी यांनी हे पुस्तक लिहिलं आहे आणि मनोविकास प्रकाशनाने हे प्रकाशित केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय, कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचा सध्या सगळीकडेच आपण ऐकतोय की ए आय ए आयचं जी युग आहे, ए आयचं जग आहे. तर हे नक्की ए आय म्हणजे काय आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे, ती रोजच्या जीवनामध्ये त्याचा कसा वापर केला पाहिजे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ए आयचा वापर आता कशा प्रकारे होतोय, ह्या सगळ्याचा अभ्यासपूर्ण एक माहिती सांगणारी असं हे पुस्तक आहे. नीलांबरी जोशी यांनी हे पुस्तक लिहिलंय. यानंतर या आठवड्यातलं दुसरं पुस्तक ते म्हणजेच ऐवज एक स्मृतिबंध. अमोल पालेकर यांचं हे पुस्तक आहे आणि मधुश्री प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलंय. अमोल पालेकर लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते म्हणून आपल्याला नक्कीच माहिती आहेत आणि त्यांचे वेगवेगळे चित्रपट आहेत, वेगवेगळ्या भाषांमधले चित्रपट आहेत आणि त्या सगळ्या चित्रपटांच्या गोष्टी या ऐवजमध्ये आपल्याला वाचायला मिळणार आहेत. यानंतर या आठवड्यातलं तिसरं पुस्तक ते म्हणजेच Financial Affairs of the Common Man, Anil Lamba यांचं हे पुस्तक आहे. फ्लर्टिंग विथ स्टॉक्स हे त्यांचं बेस्टसेलर पुस्तक आणि त्या पुस्तकाचेच हे लेखक अनिल लांबा यांचं हे पुढचं पुस्तक आहे. अगदी साध्या माणसांना आर्थिक नियोजन कसं करावं या संदर्भात माहिती पूर्ण असं हे उपयुक्त खूप सुंदर पुस्तक आहे हे. आणि यानंतर या आठवड्यातलं चौथं पुस्तक ते म्हणजेच उर्मिला. समर हे लेखक आहेत आणि समर पब्लिकेशन त्यांचं प्रकाशन आहे, तर त्यांनी हे पुस्तक लिहिलंय. आपल्याला सगळ्यांना रामायण माहिती आहे, सीता माहिती आहे, लक्ष्मण माहिती आहे, त्यांचा वनवास माहिती आहे, पण त्यांचीच लक्ष्मणाची पत्नी असलेली उर्मिला आणि त्या उर्मिलेची सगळी गोष्ट, तिची सगळी कहाणी या कादंबरीतून आपल्याला वाचायला मिळणार आहे. तर वाचकांना नक्कीच हे पुस्तक आवडतंय, तर नक्की वाचा. यानंतर या आठवड्यातलं पाचवं पुस्तक ते म्हणजेच ओके सॉरी thank you असं हे पुस्तक आहे. थोडं वेगळ्या प्रकारचं पुस्तक आहे हे. प्रफुल्ल वानखडे यांचं गोष्ट पैशा पाण्याची पुस्तक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गाजलेलं पुस्तक आहे ते. आणि कार्टूनिस्ट आलोक हे सकाळ पब्लिकेशनचे कार्टूनिस्ट आहेत आणि त्यांनी हे पुस्तक एक वेगळ्या प्रकारे केलंय. यामध्ये कार्टून्स आहेत आणि टेक्स्ट आहे. सो अशा वेगळ्या प्रकारचं हे पुस्तक आहे आणि हेही जसं गोष्ट पैशा पाण्याची गाजलंय त्याचप्रमाणे ओके सॉरी thank you सुद्धा लोकांना आवडतंय आणि हे सुद्धा लोकांना बक्षीस देण्यासाठी, गिफ्ट करण्यासाठी हे खूप उत्तम पुस्तक आहे. तर ही या आठवड्यातली पाच पुस्तकं. तर अशीच पुस्तकं वाचण्यासाठी भावार्थला भेट द्या आणि पुस्तकं वाचत राहा. धन्यवाद.
माहितीपूर्ण आणि मनोरंजक अशा दोन्ही पुस्तकांचा आजच्या टॉप फाईव्हमध्ये समावेश दिसतोय. अगदी तशाच पद्धतीने आपल्या आनंदाचं पानमध्येही दोन्ही प्रकारच्या पुस्तकांचा समावेश असावा असा आमचा प्रयत्न असणार आहे. तेव्हा तुम्ही या कार्यक्रमात पुन्हा पुढच्या आठवड्यात या, आपण भेटूच. तोवर वाचत रहा. धन्यवाद.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.